Day 66 of 365. 7 March 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्मात होणाऱ्या त्यांच्या ऐतिहासिक धर्मांतरणाच्या तयारीत गुंतलेले होते, जे त्याच वर्षी 14 ऑक्टोबर रोजी पार पडले. त्यांनी बौद्ध ग्रंथांचा सखोल अभ्यास केला आणि हिंदू धर्म सोडण्याचा निर्णय अंतिम केला, कारण त्यांच्या मते हा धर्म जातीय भेदभाव टिकवून ठेवत होता. हा काळ त्यांच्या आयुष्यातील एक निर्णायक टप्पा होता, ज्यामुळे समता, मानवी मर्यादा आणि सामाजिक न्यायासाठीच्या त्यांच्या ध्येयाचे दर्शन घडते. त्यांचे धर्मांतरण हे लाखो दलित आणि वंचित समुदायांना जातीय दडपणापासून मुक्तीचा मार्ग म्हणून बौद्ध धर्म स्वीकारण्यासाठी प्रेरणादायी ठरले, ज्यामुळे भारताच्या सामाजिक आणि धार्मिक परिदृश्यावर एक शाश्वत छाप पडली. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.